स्वाध्याय इयत्ता नववी, विज्ञान आणि तंत्रज्ञान, प्रकरण 14वे, पदार्थ आपल्या वापरातील. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. अ. धुण्याच्या सोड्यामध्ये स्फटिक जलाच्या रेणूंची संख्या टिंबटिंब आहे. उत्तर, धुण्याच्या सोड्यामध्ये स्फटिक जलाच्या रेणूंची संख्या 10 आहे. आ. बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव टिंबटिंब आहे. उत्तर, बेकिंग सोड्याचे रासायनिक नाव सोडियम बायकार्बोनेट आहे. ई. हायपर थायरॉइडिझम या रोगाच्या उपचारासाठी टिंबटिंबचा वापर करतात. उत्तर, हायपर थायरॉइडिझम या रोगाच्या उपचारासाठी आयोडीन 123 चा वापर करतात. ई. टेफ्लॉनचे रासायनिक नाव टिंबटिंब आहे. उत्तर, टेफ्लॉनचे रासायनिक नाव पॉलीटेट्राफ्लुरोइथिलीन आहे. प्रश्न दुसरा, योग्य जोड्या लावा. अ गट आणि ब गट. अ गटामध्ये आहे संतृप्त मिठवणी, सम्मिलित मीठ, CaOCl2 आणि NaHCO3. ब गटामध्ये आहे अ सोडियम धातू मुक्त, ब आम्लारीधर्मी क्षार, क मिठाचे स्फटिकीभवन आणि ड रंगाचे ऑक्सिडीकरण. योग्य जोड्या आता आपण बघूया. संतृप्त मिठवणी, मिठाचे स्फटिकीभवन, सम्मिलित मीठ, सोडियम धातू मुक्त, CaOCl2 रंगाचे ऑक्सिडीकरण आणि NaHCO3 आम्लारीधर्मी क्षार. प्रश्न तिसरा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. किरणोत्सारिता म्हणजे काय? उत्तर, अतिशय भेदक व अदृश्य असे किरण उत्स्फूर्तपणे बाहेर टाकण्याच्या युरेनियम, थोरियम, रेडियम इत्यादी उच्च अणुअंक असणाऱ्या मूलद्रव्यांच्या गुणधर्मास किरणोत्सारिता म्हणतात. आ. अणुकेंद्रक अस्थिर आहे असे केव्हा म्हणतात? उत्तर, जेव्हा अणुकेंद्रकातून किरणोत्सारी प्रारणे अल्फा, बीटा आणि गॅमा किरणे बाहेर टाकली जातात तेव्हा अणुकेंद्रक अस्थिर आहे असे म्हणतात. ई. कृत्रिम खाद्यरंगामुळे कोणते आजार होतात? उत्तर, खाद्यरंग असलेल्या पदार्थांचे सतत अतिसेवन केल्यास लहान मुलांमध्ये ADHD म्हणजेच अटेन्शन डिफिक्ट हायपर ॲक्टिव्हिटी डिसऑर्डर्स यासारखे आजार होऊ शकतात. ॲलर्जीसारखे रोग उद्भवतात. मज्जासंस्थेचे रोग तसेच कर्करोग होऊ शकतात. ई. औद्योगिक क्षेत्रात किरणोत्सारितेचा उपयोग कोठे करतात? उत्तर, औद्योगिक क्षेत्रात किरणोत्सारितेचा उपयोग पुढीलप्रमाणे करतात. 1. गॅमा किरणांच्या साहाय्याने बिडाच्या वस्तू किंवा लोखंडाचे वितळजोड यातील भेगा, पोकळी शोधता येतात. 2. कोबाल्ट 60, इरिडियम 192 यासारख्या समस्थानिकांचा उपयोग रेडिओग्राफी करण्यासाठीच्या कॅमेऱ्यामध्ये केला जातो. धातुकामातील दोष शोधण्यासाठी सुद्धा हे तंत्र वापरतात.
3. उत्पादनात एका बाजूने किरणोत्सारी द्रव्य व दुसऱ्या बाजूला किरणोत्सार मापन यंत्र असते. मापन यंत्राने दाखवलेला किरणोत्सार पत्र्याच्या जाडीप्रमाणे ॲल्युमिनियम, प्लॅस्टिक, लोखंड अशा पदार्थांची जाडी कमी जास्त करता येते. या तंत्राच्या साहाय्यानेच पॅकिंगमधील मालही तपासता येतो. 4. पूर्वी घड्याळाचे काटे विशिष्ट अशा वस्तू अंधारात दिसण्यासाठी रेडियम, प्रोमेथियम, ट्रिटियम या किरणोत्सारी पदार्थांचे फॉस्फरसबरोबर मिश्रण वापरले जात होते. 5. HID high intensity discharge दिव्यात क्रिप्टॉन 85 तर बीटा किरणांचा स्रोत म्हणून एक्स-रे युनिटमध्ये प्रोमेथियम 147 हे समस्थानिक वापरतात. 6. सिरॅमिकपासून बनवण्यात येणाऱ्या टाईल्स, भांडी, प्लेट्स, स्वयंपाकघरातील भांडी यामध्ये चमकदार रंग वापरतात. या रंगांमध्ये पूर्वी युरेनियम ऑक्साईडचा वापर करीत असत. उ. टेफ्लॉनचे गुणधर्म लिहा. 1. टेफ्लॉनवर वातावरणाचा व रासायनिक पदार्थांचा परिणाम होत नाही. टेफ्लॉन कोटेड वस्तूंना पाणी व तेल हे दोन्ही पदार्थ चिकटत नाही. 3. टेफ्लॉनवर उच्च तापमानाचा परिणाम होत नाही, कारण टेफ्लॉनचा द्रवणांक 327 अंश सेल्सिअस इतका आहे. 4. टेफ्लॉन कोटेड वस्तू सहजतेने स्वच्छ करता येतात. उ. पर्यावरणपूरक रंगपंचमी साजरी करण्यासाठी कोणत्या प्रकारचे रंग वापराल? का? उत्तर. पर्यावरणपूरक रंगपंचमी साजरी करण्यासाठी वनस्पतींपासून तयार केलेले नैसर्गिक रंग वापरता येतील, कारण यात पळसाची फुले, पालक, गुलमोहर या विविध रंगी स्रोतांपासून रंगपंचमीसाठी रंग तयार करता येतील. या नैसर्गिक रंगामुळे आंधळेपणा, त्वचेचे रोग, अस्थमा यासारखे अपायकारक रोग होणार नाहीत.
ए. टेफ्लॉन विलेपनसारख्या पद्धतींचा वापर खूप वाढलेला का आहे? टेफ्लॉन विलेपन केलेल्या वस्तूंवर वातावरणाचा व रासायनिक पदार्थांचा परिणाम होत नाही. या वस्तूंना पाणी व तेल हे पदार्थ चिकटत नाही. तसेच उच्च तापमानाचा परिणाम यावर होत नाही. या वस्तू सहजपणे स्वच्छ करता येतात. म्हणून टेफ्लॉन विलेपनसारख्या पद्धतींचा वापर खूप वाढलेला आहे. प्रश्न चौथा स्पष्टीकरणासह लिहा. अ. विरंजक चूर्णाला क्लोरीनचा वास येतो. क्लोरीन हा विरंजक चूर्णातील मुख्य घटक आहे. हवेतील कार्बन डायऑक्साईडमुळे विरंजक चूर्णाचे संथपणे विघटन होऊन क्लोरीन वायू मुक्त होतो. म्हणून विरंजक चूर्णाला क्लोरीनचा वास येतो. आ. विहिरीचे दुष्फेन पाणी धुण्याच्या सोड्यामुळे सुफेन होते. कॅल्शियम व मॅग्नेशियम क्लोराईड्स व सल्फेटच्या अस्तित्वामुळे विहिरीचे पाणी दुष्फेन होते. हे पाणी सुफेन व वापरण्यायोग्य बनवण्यासाठी धुण्याचा सोडा वापरतात. धुण्याच्या सोड्याबरोबर अभिक्रिया होऊन मॅग्नेशियम व कॅल्शियमचे अविद्राव्य कार्बोनेटचे क्षार तयार होतात. अभिक्रिया MgCl2 अधिक Na2CO3 आणि उत्पादिते आहेत MgCO3 आणि ट्वाईस NaCl. E. दुष्फेन पाण्यात साबणाचा साका तयार होतो. साबण दुष्फेन पाण्यात मिसळल्यास सोडियमचे विस्थापन होऊन तेलाम्लांचे, कॅल्शियम व मॅग्नेशियमचे क्षार तयार होतात. हे क्षार पाण्यात अविद्राव्य असल्याने त्यांचा साका तयार होतो. त्यामुळे दुष्फेन पाण्यामध्ये साबणाला फेस येत नाही. दुष्फेन पाण्यात साबणाचा साका तयार होतो. ई. पावडर कोटिंग करताना, फवारा उडवताना पावडरच्या कणांना विद्युत प्रभार देतात.
लोखंडी वस्तू गंजू नयेत म्हणून त्यावर टणक थर देण्याची पद्धत म्हणजे पावडर कोटिंग. यात पॉलिमर रेझिन, रंग व इतर घटक एकत्र करून वितळवले जातात आणि नंतर थंड करून त्या मिश्रणाचे बारीक चूर्ण बनवतात. इलेक्ट्रिक स्प्रे डिपॉझिशन करताना धातूच्या घासलेल्या भागावर त्या पावडरचा फवारा उडवतात. यात पावडरच्या कणांना स्थितिक विद्युत प्रभार दिला जातो. त्यामुळे पावडरचा एकसारखा थर धातूच्या पृष्ठभागावर चिटकून बसतो. यानंतर या थरासह वस्तू भट्टीत तापवतात. तेव्हा थरामध्ये रासायनिक अभिक्रिया होऊन मोठ्या लांबीचे बहुवारिक जाळे तयार होते. उ. ॲनोडायझिंगमध्ये ॲल्युमिनियमची वस्तू धनाग्र म्हणून वापरतात. ॲनोडायझिंग प्रक्रियेत विद्युत अपघटनी घटात विरल आम्ल घेऊन त्यात ॲल्युमिनियमची वस्तू धनाग्र म्हणून बुडवतात. विद्युत प्रवाह सुरू केल्यावर ऋणाग्राजवळ हायड्रोजन तर धनाग्राजवळ ऑक्सिजन वायू मुक्त होतो. ऑक्सिजनबरोबर अभिक्रिया होऊन ॲल्युमिनियम वस्तुरूपी धनाग्रावर हायड्रेटेड ॲल्युमिनियम ऑक्साईडचा थर जमा होतो. अशा प्रकारे ॲनोडायझिंग केलेले तवे, कुकर अशी स्वयंपाकाची भांडी तयार करता येतात. उ. काही किरणोत्सारी पदार्थातून येणारे प्रारण विद्युत क्षेत्रातून जाऊ दिल्यास मार्गातील फोटोग्राफिक पट्टीवर तीन ठिकाणी खुणा दिसून येतात. किरणोत्सारी पदार्थातून उत्सर्जित होणारे प्रारण विद्युत क्षेत्रातून जाऊ दिले व त्यांच्या मार्गात फोटोग्राफिक पट्टी धरली असता पट्टीवर तीन ठिकाणी स्पष्ट खुणा दिसून येतात. यावरून विद्युत क्षेत्राच्या प्रभावामुळे किरणोत्सारी प्रारणांचे तीन भाग पडतात. एक प्रारण ऋणप्रभारित पट्टीकडे किंचित विचलित झाले, या प्रारणास अल्फा किरणे, तर दुसरे प्रारण धनप्रभारित पट्टीकडे अधिक प्रमाणात विचलित झाले, या प्रारणास बीटा किरणे व तिसऱ्या प्रारणांचे विद्युत क्षेत्रात विचलन झाले नाही, या प्रारणास गॅमा किरणे म्हणतात. ए. स्पेस शटलच्या बाहेरील थरावर विशिष्ट सिरॅमिक टाईल्स लावतात.
स्पेस शटलच्या बाहेरील थरावर लागणाऱ्या विशिष्ट सिरॅमिक टाईल्स तयार करण्यासाठी ॲल्युमिना, झिरकोनिया, सिलिका अशी काही ऑक्साईड्स व सिलिकॉन कार्बाईड, बोरॉन कार्बाईड यासारखी काही संयुगे यांचा उपयोग करतात. हे सिरॅमिक भाजण्यासाठी 1600 ते 1800 अंश सेल्सिअस असे तापमान व ऑक्सिजन विरहित वातावरण लागते. यापासून बनलेल्या टाईल्स सर्व वायू, पाणी यापासून सुरक्षित तसेच आम्लरोधक व टिकाऊ असतात. या टाईल्स हलक्या असतात. यांचा वापर अतिसंवाहक म्हणून केला जातो.